हे दृश्य आहे बारामतीतील नमो महारोजगार मेळाव्यातलं. बारामतीत आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नमो महारोजगार मेळावा पार पडतोय. या निमित्तानं लोकसभेचं रणशिंग फुंकण्याचा मनोदय महायुतीचा होता, परंतु हा कार्यक्रम शासकीय असल्याची आठवण शरद पवार यांनी करून दिली. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तरी देखील लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार का याची उत्सुकता लागली होती. अशातच शरद पवार यांचं मंचावर आगमन झालं आणि बारामतीकरांनी एकच जल्लोष केला. त्यामुळे बारामतीत शक्ती प्रदर्शनाचा मनसुबा बाळगणाऱ्या अजितदादांचं मार्केट शरद पवारांनी व्यासपीठावर उपस्थित राहून खाल्लं अशी चर्चा होती. अजितदादांचा चेहरा पडल्याचं अनेकांनी पाहिलं. बारामतीतील मेळाव्याआधी गेल्या दोन दिवसात नाट्यमय घडामोडी घडल्या. शरद पवार यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत नव्हतं, मात्र विरोधी पक्षातून टीकेची झोड उठल्यानंतर शरद पवारांचं नाव निमंत्रण पत्रिकेत शासकीय अधिकाऱ्यांना समाविष्ट करावं लागलं. त्यानंतर मेळाव्यासाठी खुद्द शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित राहिल्या. नमो महारोजगार मेळाव्याला शरद पवार, सुप्रिया सुळे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनेत्रा पवार, डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंगलप्रभात लोढा यांची मंचावर उपस्थिती पाहायला मिळाली.
या ठिकाणी.
Bureau report, Maharashtra news twenty four.